E P F Ocha मोठा निर्णय, पंधरा हजारपेक्षा जास्त पगार असलेल्यांसाठी पी एफ नियम स्पष्ट. खाजगी नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड्स ऑर्गनायझेशन म्हणजे ई पी एफ ओने पी एफ नियमाबाबत मोठा स्पष्टीकरण दिलं असून याचा थेट फायदा लाखो नोकरीपेशा लोकांना होणार आहे. पी एफ म्हणजे भविष्य निर्वाह निधी. बहुतांश कर्मचाऱ्यांच्या पगारातून दर महिन्याला पी एफ कपात होतो. परंतु ज्या कर्मचाऱ्यांचा पगार पंधरा हजारपेक्षा जास्त आहे, त्यांच्यासाठी पी एफ बंधनकारक आहे की नाही, याबाबत आजपर्यंत कन्फ्युजन होतं. आता ई पी एफ ओने या मुद्द्यावर स्पष्ट भूमिका घेतली आहे. ई पी एफ ओकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार, एखाद्या कर्मचाऱ्याचा बेसिक सॅलरी आणि डी ए मिळून वेतन पंधरा हजारपेक्षा अधिक असेल आणि तो कर्मचारी यापूर्वी कधीही पी एफचा सदस्य नसेल, तर अशा कर्मचाऱ्याला पी एफमध्ये सामील होणं बंधनकारक नाही. याचा अर्थ असा की जे कर्मचारी पहिल्यांदाच नोकरी करत आहेत किंवा नवीन नोकरीत प्रवेश करत आहेत, त्यांना पी एफ घ्यायचा की नाही याचा निर्णय स्वतः घेता येतो. महत्त्वाचे म्हणजे अशा परिस्थितीत कंपनी कर्मचाऱ्यावर पी एफ सक्तीने लागू करू शकत नाही. हा नियम विशेषतः नवीन नोकरी करणाऱ्या तरुण वर्गासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. मात्र ई पी एफ ओने यासोबत एक महत्त्वाची अटही स्पष्ट केली आहे. जर एखादा कर्मचारी आधीच्या नोकरीत पी एफचा सदस्य असेल आणि त्याचा पी एफ खाते आधीपासून सुरू असेल, तर नवीन नोकरीतही पी एफ सुरू ठेवणे आवश्यक आहे. अशा कर्मचाऱ्यांसाठी पगार पंधरा हजारपेक्षा जास्त असला तरी पी एफ लागूच राहतो. तसेच ई पी एफ ओने कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक पर्याय उपलब्ध करून दिला आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार पंधरा हजारपेक्षा अधिक असला तरीही त्याला पी एफमध्ये सहभागी व्हायचं असेल, तर तो स्वइच्छेने पी एफ घेऊ शकतो. हा पर्याय ई पी एफ ॲक्टमधील पॅरा सव्वीस अंतर्गत देण्यात आला आहे. मात्र यासाठी कर्मचारी आणि नियोक्ता दोघांची संमती असणं आवश्यक आहे. याशिवाय कर्मचारी नोकरी जॉईन केल्यानंतर सहा महिन्याच्या आत संबंधित फॉर्म ई पी एफ ओ कार्यालयात सादर करणं गरजेचं आहे. ही मुदत संपल्यानंतर पी एफ सदस्यता मिळणं कठीण होऊ शकतं. ई पी एफ ओच्या म्हणण्यानुसार, ठरलेल्या कालावधीत फॉर्म सादर न केल्यास नंतर दोघांचीही संमती असली तरी पी एफ सदस्यता मिळेलच याची खात्री देता येत नाही. हा नियम विशेषतः त्या कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर आहे जे निवृत्तीनंतरच्या काळासाठी जास्त बचत करू इच्छितात आणि पी एफ खाते सातत्याने सुरू ठेवू इच्छितात. थोडक्यात सांगायचं झालं तर पंधरा हजारपेक्षा जास्त पगार असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी पी एफ सक्तीचा नाही, मात्र तो पूर्णपणे ऐच्छिक आहे. जर कर्मचारी पी एफमध्ये सहभागी होऊ इच्छित असेल, तर ठराविक वेळेत आवश्यक प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही ई पी एफ ओकडून आलेली ताजी आणि महत्त्वाची अपडेट असून प्रत्येक नोकरीपेशा कर्मचाऱ्याने ही माहिती जाणून घेणं आवश्यक आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.